ओबीसी आरक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे महात्मा फुले पुतळा येथे फटाके फोडून, पेढे वाटून स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव मंगळवार दिनांक 6 मे रोजी रात्री 10 वाजता उपस्थित होता. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात 1994 ते 2022 पर्यंत जी ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घ्या. राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या कार्यकाळात कार्यवाही करावी. ओबीसीच्या जागा कमी होत्या हा याचिकाकर्त्यांचा दावा होता. त्यावर कोर्टाने 2022 पूर्वीची स्थिती कायम राहील असे निर्देश दिले आहेत. आयोगाचा तो रिपोर्ट आहे आणि याच्यात याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं की 2022मध्ये जो रिपोर्ट आलाय त्याच्यात ओबीसी सीट हे कमी केले आहेत. त्यामुळे आधीच्या परिस्थितीनुसार 2022च्या आधीची परिस्थिती होती 1994 ते 2022 त्या परिस्थितीनुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातील असे आदेश दिल्याने ओबीसी समाज बांधवांनी बीड शहरातील महात्मा फुले पुतळा परिसरात पेढे वाटून, फटाके फोडून ओबीसी बांधवांनी या निर्णयाचे स्वागत केलं आहे. याचे नेतृत्व समता परिषदेचे प्रवक्ते ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी केलं आहे.
परिषदेचा छगनरावजी भुजबळ साहेबांचा
जय जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा जय ज्योती, जय क्रांती, जय.
समीर भाऊ भुजबळांचा, मान्य छगनरावजी भुजबळ साहेबांचा. लोक नाही त्याला.
कशा संदर्भातला हा आनंदोत्सव आहे?
स्थानिक स्वराज संस्थेतील ओबीसी आरक्षणासंदर्भात आज सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलेला आहे त्या निकालाचा आम्ही सर्वप्रथम अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून आज स्वागत करत आहोत. 2022च्या पूर्वीचं जे आरक्षण होतं ओबीसीचं ते पूर्ववत करणं, 27% आरक्षण पूर्ववत करण्यासाठी आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने तो निकाल दिलेला आहे. या निकालासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे आमचे नेते, ओबीसीचे आधारस्तंभ छगनभाऊजी भुजबळ साहेब, आदरणीय माजी खासदार आदरणीय समीरभाऊ भुजबळ, आदरणीय पंकजभाऊ भुजबळ यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून जे ओबीसीचं स्थानिक स्वराज संस्थेतील आरक्षण बंद झालं होतं, थोडक्यात म्हणजे काढून घेतलं होतं, त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि आज सुप्रीम कोर्टाने तो निकाल दिलेला आहे. 2022 पासून आजपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कुठल्याही झाल्या नव्हत्या. मंडल आयोगाच्या माध्यमातून हे ओबीसीला आरक्षण मिळालं होतं, परंतु जे मधला एक आयोग आला भाटिया, त्या भाटिया आयोगाच्या माध्यमातून जे काही माहिती पुरवण्यात आली, परंतु वारंवार आम्ही भाटिया आयोगाला देखील जाऊन सांगितलं ओबीसीची खरी परिस्थिती काय तुम्ही समजून सांगा, व्यवस्थित मांडा, परंतु त्यांनी एसीच्या रूममध्ये बसून चुकीच्या ओबीसीच्या संदर्भात निर्णय दिले. परंतु आज आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय समीर भाऊ असतील, त्यांच्या माध्यमातून माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्या याचिकेच्या माध्यमातून आज जो निकाल लागलेला आहे, ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 27% आरक्षण अबाधित पूर्ववत ठेवलेलं आहे आणि त्या निर्णयाचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तमाम ओबीसी संघटनेच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये आम्ही आज फटाके वाजवून पेढे वाटून दिवाळी साजरी केलेली आहे आम्ही या ठिकाणी या निर्णय स्वागताची. कारण की मधल्या काही नगर पंचायतच्या निवडणुका झाल्या मधल्या काळामध्ये, त्या ठिकाणी ओबीसीला आरक्षण न देता सरसकट ओपनच्या जागेवर निवडणुका लढल्या गेल्या, त्यावेळेस ओबीसीवर अन्याय झाला. म्हणून आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय समीर भाऊ हे सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि आज ओबीसीसाठी फायदा म्हणजे जवळपास 30 ते 34 हजार जागा आज ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी या ठिकाणी निवडून जाणार आहे. म्हणून निश्चितच एक ओबीसी प्रवर्गाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे.